बायको, आज काय स्पेशल?
आज चणं टाकलं चणं का करू याचा?
अरे तुझा कामावर लिहिल्यावर पण काही ना काहीच असते. बनव, तुला का बनवायचा ते आज स्पेशल?
छोले भटुरे बनवू?
बनव, चालेल मग.
लगेच बनवता. छोले भटुरेसाठी लागणारं साहित्य: लाल तिखट, हळद, गरम मसाला, कोथिंबीर, तेल, मीठ. त्यानंतर घेतलेले आहे कांद्याची पेस्ट. त्यानंतर आपण टॅमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेला आहे अख्खा गरम मसाला, त्यामध्ये जिरं, लवंग, तेजपत्ता, काळं मिरी इत्यादी घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेले आहेत 12 तास भिजवून छोले घेतलेले आहेत. सर्वात अगोदर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेच त्यामध्ये अख्खा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. गरम मसाला साधारण 2 मिनिटं चांगला परतवून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा घ्यायचा आहे, करपवून द्यायचा नाही. त्यानंतर घ्यायचा आहे आलं लसूण मिरचीची पेस्ट घ्यायची आहे, तीसुद्धा यावर छान अशी परतवून घ्यायची आहे. साधारण आपल्याला 2 मिनिटं आलं लसूण मिरचीची पेस्ट परतवून घ्यायची आहे, म्हणजे लसणाचा वास निघून जातो. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायची आहे कांद्याची पेस्ट. मी 4 कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमधून. तर आता आपल्याला तीसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण घेतलेला आहे टॅमॅटो. टॅमॅटोसुद्धा मी 2 घेतलेले होते, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तीसुद्धा आता आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. साधारण 2 मिनिटं आपल्याला चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला तेल सुटेपर्यंत ही पेस्ट चांगली शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच आपले सर्व मसालेसुद्धा यामध्ये छान असे शिजतील. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये लाल तिखट, हळद, मसाला टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता, घरगुतीसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला 2 ते 3 मिनिटं मस्त असा हलवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी ग्रेव्ही दिसत आहे. तर आता यामध्ये आपल्याला काबुली चणे टाकून घ्यायचे आहेत, ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला काबुली चणे रात्रभर छान असे भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले काबुली चणे छान असे भिजतात आणि शिजतात सुद्धा लवकर. तर तुम्ही पाहू शकता आपले मस्त असे मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर कुकरमधून पाणी बाहेर येईल आणि आपले मसालेसुद्धा बाहेर निघून जातील. आता यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या घेऊन गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता आपण ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण भटुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊया. मी मैदा घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तेल टाकून घेणार आहे, चवीनुसार मीठ. मी यामध्ये गव्हाचं पीठ जास्त टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच आपल्याला भटुरे हेल्दी बनवायचे आहेत. मैदा जर जास्त घेतला तर आपले भटुरे अनहेल्दी होतील आणि पोटाला सुद्धा त्रास होईल. आता पीठ तुम्ही पाहू शकता मस्त असं मळलं गेलेलं आहे. तर आता वरून तेल लावून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला 5 मिनिटं व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे भटुरे छान असे फुलले जातील. आता पीठ छान मळलेलं आहे, तर आता अर्धा तास मुरवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण पाहूया आपले चणे कसे झालेत. तर आता मी कुकर खोलून बघणार आहे. तर तुम्ही पाहू शकता वाफा किती भारी येत आहेत आणि टेक्स्चर पाहू शकता मस्त असं लाल झणझणीत असं आलेलं आहे. एकदम मस्त असे चणे झालेले आहेत एकदम. तर आता आपले छोले छान असे शिजले आहेत. तर आता आपण भटुरे बनवायला घेऊया. त्यासाठी मी पिठाचाच एक गोळा घेतलेला आहे. आपल्याला भटुरे मोठे बनवायचे आहेत म्हणून पिठाचा गोळा हा आपल्याला थोडा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे पीठ थोडंसं जास्त घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. मी एका बाजूला कढई गरम करण्यासाठी ठेवून दिलेली आहे. तर आता गोल गोल असे आपल्याला छान असे जाडसर असे भटुरे बनवून घ्यायचे आहेत. एकदम पातळसर असे बनवून घ्यायचे नाहीत. पातळ घेतले तर आपले भटुरे फुलणार नाहीत. तर तुम्ही पाहू शकता आपले भटुरे मस्त असे तयार झालेलं आहे. तर आता तेलसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये भटुरा मस्त असा टाकून घेऊया. भटुरा मस्त असा फुलायला लागलेला आहे. तर आता आपल्याला दोन्ही साईडून मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम छान असा फुलला गेलेला आहे. तर आता आपण दोन्ही साईडून मस्त असं गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत तुम्ही फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फॉलोसुद्धा करायला विसरू नका. तर आत्ता आपला भटुरा मस्त असा दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर आत्ता आपण तो काढून घेणार आहोत आणि दुसरेसुद्धा भटुरे अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत मस्त असे भटुरे आपले रेडी झालेले आहेत. तर आता आपण मस्त असे प्लेटिंग करणार आहोत. सर्वात अगोदर आपण छोले घेणार आहोत, त्यासोबत कांदा आणि काकडीसुद्धा घेतलेले आहे. तुम्ही रंग पाहू शकता भाजीचा मस्त असा आलेला आहे. त्यासोबत आपण भटुरे सर्व करणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता आपली प्लेट मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता मी याची चव बघणार आहे कसे झालेत ते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे एकदम भटुरे आणि छोले झालेले आहेत, एकदम भारी.